आई गोल गोल काय फिरते दोन.
दादाकड जा, पळ दादाकड जा आता. जा दादाकड पळ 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 लवकर. हा, दादाच्या मांडीवर बस. हा, अभ्यास करू लाग त्याला. उठ आता, त्याचे कान ओढ आता. आता त्याला फटके दे दोन केसाला, मार त्याला दोन फटके जा. आणि ये आता बीबीकडं, जा तिकडं बीबीकडं.
नाही.
बीबीकडं जा ना, बीबीला पकड जा.
मम्मी.
हा, खाली पड एकदा. हा, नाच आता. हा, नाच. डडांग डांग चिकू, उभा राहून नाच. हा, नाच. ठेमको ठेमको टडड टटडक टटक. परे इकडे बघ आता. येऊ का? असं असं चल परे, असं असं चल. नाच असं.
आई शपथ.
पोरग लय शिकलंय हो, आई शपथ म्हणाय. कुणाचं तरी शिकून आलंय शाळेत.
मी नाही आलं पाहिजे.
हा हा, पड खाली आता.
आई बाई, माझी तर हरकतच केला. डब्ल्यू.
हम्म. आणि चल बेबी, तिकडं बेबीकडे चालव तुम्ही.
माझ्या.
आणि चल, तुझा व्हिडिओ काढायचा आहे, बेबीकडे चल. चला ना.
आयो.
हं, चला चला, पुढं पुढं. गी त्याला, त्याच्याकडे बस, त्याला गी. हं.
मी एकटा तिथं थांबलो.
आम्ही तिकडच येणार आहे पुढे.
मम्मी, तुमचं मार.
हं, बेबीच्या झोक्यात झोप. झोप ना बेबीच्या झोक्यात, तुझा व्हिडिओ काढायचा आहे, चल लवकर.
झोप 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 झोप. मी झोपू.
चल बेबी, चल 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 बेबी चल. पड पड पडायच्या, चल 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 चल. अगं चल की वाजले लवकर. हं, पड ह्याच्यात, परत काढते तुला. हं, झोप. हं. झोप झोप बाळा, झोप झोप बाळा झोप. उतर आता, उतर खाली. हां, उतर. हं. आणि दादाला फटके दे दोन, मार मागून दादाला, मार अजून एकदा येऊन.
मार की. काय?
आ, जा पळून आता मम्मी माग जा, पळ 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 लवकर. पळव तुम्ही पुढं. बघ इकडं पर्यंत नाच.